मुला पाठोपाठ आईचेही निधन. शिरमाबाई मगदुम यांचे निधन. कोगनोळी येथील मगदुम गल्लीतील जैन समाजातील प्रतिष्ठित महिला शिरमाबाई रामा मगदुम, वय 92, यांचे बुधवार तारीख 21 रोजी निधन झाले. विशेष म्हणजे अलीकडेच मुलगा अण्णासाहेब मगदुम वायरमन यांचे निधन झाले होते. मुला पाठोपाठ आईचेही निधन झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात सून, नातवंडे, नातसुना व परतवंडे असा मोठा परिवार आहे. येथील अजित मगदुम व पंकज मगदुम यांच्या त्या आजी होत. रक्षाविसर्जन गुरुवार तारीख 22 रोजी सकाळी 8 वाजता होणार आहे. त्यांच्या निधनाने मगदुम कुटुंबावर शोककळा पसरली असून परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, शेड पोल, बायसन, प्लॉटिंग पोल, लॅमिनेशन दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.